अरे देवा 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 देवा, काय या पोरांका सांगतालाच माका सांगा. मी ते घरातून जाते काय बघितच असतं शेजाऱ्यांची पोरा, आणि येऊन माझ्या घरात खेळतात, पडयेत खेळतात आणि सगळं कचरं टाकतात. मी जात काय बोलतात माका सांगा. बरं या पोरांका काय बोलायला गेला तर त्यांच्या औषण करा घेता. होय माका सांगतात भागीरथी आमच्या पोरांका काय बोलायचं नाही, म्हणून मी कोणत्या पोराक बोलत नाही. समजला ना? मी विचार काय करतो, आपला एक पोरा नाही की नाही, लोकांच्या पोरांका किती बोला, म्हणून कोणत्या पोराक मी कधी बोलत नाही. समजला ना? काय झाला माका विचारता तुका पोरा नाही कशी? अरे माका पोरा असतली कशी खुळ्या, घोवत नाही तर पोरा कशी असते? माझ्या बाबानं घोव नाही म्हणजे माझा काय लगीन नाही झाला असं नाही. समजला ना? माझ्या लगीन झालेला, लगीन झालं आणि दुसऱ्या दिवशीच माझ्या भावान माका सांगल्या लगीन हो होया म्हणून देवाकडे नवस केलंय मी, तो आता फेडूक जातोय म्हणून सांगल्या. आणि नवस फेडूक गेलो ना तू येऊकच नाही अजून नवसच काय करताना विचार केलाय, आज येते उद्या येते परवा येते, तवसा आता या कमरेत वाकडा झालाय समाज. कधी येतले कोणाला देवाक ठाऊक. मी इले नाही म्हणून देवाकडे चौकशी सुद्धा मी केली. औषध खोटं नाही सांगत. समुद्राच्या काठापासून घाटाच्या माथ्यापर्यंत देव ठेवलाय नाही, पण जातोय थैस थैस देव काय सांगतो, तू बिया नको येतलो येतलो, अरे येतलो येतलो. आता काय का फटके घालू आता काय माका पोरा ठाक आता नाही येत तर भरोसा माझा असं माका वाटतं. बरं वाडीतले पोरा असत ती माझी चेष्टा करते. मग सांगतात मावशी आता तुझं भाऊ इलो आणि मेलो ना तर पुढल्या दार तो आंबो तोडतो. मी त्यांका सांगते माझ्या बाबांनो माझा आंबो मत तोडू नको ऐकलास, एका पतिरान दगावलास तरी चालेल, आंबो गोड असा ऐकलास, एक खालास तरी पोट भरतं. आणि तो जर तोडले तर काय करतात म्हाका सांग. अशी माझी चेष्टा करतात. बरं काय काय बाल माणसं काय बोलतात फुसफुसत माझ्या कानार येतात, पण मी कोणाक बोलत नाही. सांगतात काही तो हो का अजून जितो या म्हातारा झाला आणि अंगार सगळे हे थुतू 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 ठिकाणी घरात येतं त्या कसल्यापासून तोंडात जातं. लोक काय बोलतात, तो घो काय जितो नसतो मेलो असतो, ह्या इतक्या म्हातारा झाला तर घो किती म्हातारा झालो असा. कारण मी बारा वर्षाचा होतोय तेव्हा त्यांना पंचवीस वर्ष झाली, आता जितो नसतो. आणि हे सौभाग्याचे अलंकार किती ठेवल्या ना त्यांना उतरू होय होते खुसबुस मी ठरवून ठेवलेला असा लोकांनी काय वयाचा मनाने मी अंगावरले जे अलंकार असतात ते उतरूचही नाही. आणि मी माका सांगा, ह्यांच्या नादीक लागान जर मी हे अलंकार उतरलंय आणि घोव इलो मग काय करता? म्हणून मी ठरवून ठेवलेला असा, घोव येऊन दे काय नको येऊन दे, इलो तरी सवाशी नाही इलो तरी सवाशी. समजलं ना? त्याचं कारण असं, उगीच कोणत्या तरी नाद्यात लागा हे अलंकार उतरायचे. खंय चार चौकात गेला, कोणत्या लग्नात गेला, कोणत्या बारशात गेला, कोण घोटी सुद्धा भरोसा नाही उतरला तर. समजला? म्हणून मी ठरवून ठेव. पण माझे शेजारी सगळे बरे समजलं ना. माझ्या शेजाऱ्यांनी माका सांगलेला असा, तुझो घोव नाही गेलो दांडगेपणात तुझो घोव गेलो असा, तेव्हा तू अजिबात घ्यायचा नाही, घोव गेलो तरी आम्ही असो. थंयसून माका शेजारी माझे सांभाळते, काय व्हाया नको तर माझे शेजारी माका देते. म्हणून शेजाऱ्यांच्या जीवावर आता मी या बोलतोय समजला ना. रमा पारकर, रमा पारकरांनी माका एक पन्नास रुपये बक्षीस दिला. तेव्हा त्यांनी दोन हाताने दिले आणि चार हाताने देऊन त्यांचा बरा कर आणि त्यांच्या बरोबर माझा बरा कर रे माझ्या बाबा. आणि हे वाटत गावलेले खंय टाकले पैसे असं. हे बघा, समीर पारकर, समीर पारकर यांनी शंभर रुपये बक्षीस दिला. तेव्हा त्यांचा बरा कर, त्यांच्या बरोबर माझा बरा कर. तसेच एक नाट्यप्रेमी, नाट्यप्रेमी बाबूराव मेस्त्री यांनी सुद्धा माका शंभर रुपये बक्षीस दिला. तेव्हा ह्यांचा सगळ्यांचा बरा कर, त्यांनी दोन हाताने दिले ना चार हाताने देऊन त्यांचा बरा कर आणि त्यांच्याकडे माझा बरा कर. समजलं? तेव्हा आता मी हे काय ठरवलं, आता वायसोबत बसलेलं चलान चलान कमरेचा भिरलावाचा माझ्या समाजला आणि मग जातलं.
कीर्तिमाला
आश्चर्य वाटलं मला.
कोणत्या गोष्टीचं?
मला तुमच्यासोबत घेऊन आला, पण राज दरबारी न नेता या अरण्यात आपण मला घेऊन आलात, याचा अर्थ काय समजावा मी?
कीर्तिमाला, अगं यातच मी युक्तिवाद लढविला.
युक्तिवाद?
जर का राजप्रासादी किंवा राज्यात घेऊन गेलो असतो तर तुझी बंधू देवता त्या ठिकाणी येऊन तुम्हाला हस्तगत करून घेऊन गेली असते.
हा, खरंय.
म्हणूनच या अरण्याच्या दिशेने मी घेऊन आलो आहे. ही पाहिला, ही झोपडी दिसते
अरण्य समोर झोपडी दिसते,
आणि या झोपडीत कुणी ना कुणीतरी असणार.
पण राजे या झोपडीत मी राहावं
हो, किती दिवस तुला लग्न करायचं आहे ना?
किती दिवस? बरोबर आहे तर
लग्नाची इच्छा तुला आहे ना? जास्त दिवस जाऊ नये असं वाटतं ना तुला?
हो,
मग याच्यासाठी तुला हे सहन करावं लागणार.
प्रेमासाठी वाटेल ते
होय.
ना मी आवाज देतो.
हो, पण कुणी आहे का नाही काही कळत नाही.
या झोपडीत कोणीतरी असणार याच्यासाठी जरा थांबा.
बघा,
अहो कुणी आहे का?
माझ्या घर घर असलेल्या कोण नसताना काय घरात
हो तसं देत नाही.
बाहेर कोणतरी इलो
परत हात देऊन बघ.
अहो कुणी आहे का?
येते माझ्या बाबा थेट भुकलो नको.
मला वाटतं झोपले.
नाही उठलेलं
नमस्कार.
देव बरा करून दे.
नमस्कार.
ओळखलं नाही नाही ओळखाक नाही म्हणून
मला ओळखलं नाही?
ना कधी बघलेच ना ते ओळख
खरंच मला ओळखलं नाही आपण?
अजून त्यांना
कर्म माझं.
माझा सुद्धा करमत म्हणतो अजून कसा ओळखले.
अहो काशी नगरीचे राजकर्ते राजे वेद यांचा पुत्र नीलध्वज तोच मी.
हा चिंतूजी, अरे देवा, आता लक्षात दिला माझ्या, आता लक्षात दिला.
काय ते
राजांका मी ओळखायचा मला. राजाच्या वनाच्या वाडी यायचे आमच्याकडे यायचे आणि आणि मी राजदरबारात जायचे. राजा असे होते गोरगरिबांच्या सगळ्यांच्या घराकडे जायचे, कोणता कसा काय चालला कसा काय चालला. राजा म्हणून राजा नव्हते ते. आणि त्यांच्या पोटात तुम्ही जन्मात. मी ज्याला तुमच्या राजदरबारात येईना तेव्हा तुम्ही लहान होता, लहान होता, अंगावर कपडे पण नाही फिरत होता तेव्हा बघलेलं आहे.
पुढचं काही बोलू नका.
आणि तो माणूस मग आज
म्हणजे खऱ्या अर्थानं माझी ओळखी आपल्याला पटली.
हो आता
राजकर्ते वेद यांचा पुत्र नीलध्वज तोच मी.
आणि आता तुम्ही इला बापाच्या जाग्यात चालवलं
हो अहो तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही ते सुद्धा यायचे, पण ते कसं तुमच्या
नाही, मी आलो याला वेगळं कारण आहे.
दुसरा
याला कारण वेगळं आहे आणि माझी अपेक्षा आहे, माझी आशा आहे. आशा आशा आहे तुमच्या जवळून तुम्हीच माझ्यासाठी काहीतरी करू शकता.
हा कशी कशी काय राग धरू नको, राग धरू नको, तुमच्या पाया पडते मी.
म्हणजे
हलका काय म्हणतात बघ नाही जमत, नाही जमत,
अहो आजीबाई असं काय करता?
नाही जमत.
अहो ते काम तुमच्याशिवाय कुणी करूच शकणार नाही.
माझ्या बाबा माझ्या कमरेचा मी काय
अहो अहो ऐकून तरी घ्या.
काय केला मी
मी तुमच्या जवळ आलो याला वेगळं कारण आहे.
करणार जमातला
अहो कारण कोणतं आजीबाई? कारण कोणतं माहिती आहे का? अरण्याच्या ठिकाणी गेलो होतो, दुष्ट दुर्जनांचा शेवट करण्यासाठी.
बरा गेला राजांचा कामच आहे.
शिकारेक जाणार राजांचा काम.
त्यात झालं का, एक स्त्री संकटात,
अरे रे रे रे, मग काय केला?
तिच्यावर तो प्रसंग मी पाहिला, वीराची वीराश्री जागृत झाली. त्या ठिकाणी गेलो, तिचं संरक्षण केलं
वा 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 वा, राजा सोबलात तुम्ही. बाई माणसाचं रक्षण करणं बापियाचं कामच असतं.
आणि तेच मी केलं.
बरं झालं, बरं.
पण झालं का, काय झालं काय?
हा, माका समजतं ना.
अहो, जिथं मी रक्षण केलं तिनं माझ्यावरती प्रेम केलं.
हा, प्रेम केलंय,
हो
मग तुम्ही काय केला? नाही, मग तुम्ही काय केला मग सांगा.
आजीबाई, मला सांगा, एखादी स्त्री जर का माझ्याशी प्रेम करू लागली, मी गप्प बसे?
हा,
मी कुणाचा होय ना?
राजांचं
मग मी सुद्धा प्रेम केलं तिच्यावरती.
वा वा, बरा केला बरा केला.
एवढं प्रेम केलं तिच्याशिवाय मी जगूच शकत नाही असं मला वाटू लागलं.
हा, काय सांगता? हा
आणि म्हणूनच तिच्या मागणीसाठी तिच्या बंधूजवळ मी गेलो.
हा हा, ह्या केला त्या बरोबर. आता न्यायनीती मागा भाया माणसं.
योग्य रीतीनं तिचा हात मागितला, पण तो द्यायला तयार नाही,
हा, नकोच होतो.
द्यायला तयार नाही, ऐकायला तयार नाही.
अरे बापरे.
लग्नाला प्रतिकार केला.
हा
मी म्हटलं तिच्यावरती प्रेम केलंय, मी मेलो तरी चालेल.
हा, बरोबर आहे तुमच्या त्या बरोबर असता
हा बरोबर का, बरोबर का? म्हणजे मी मेलो तरी चालेल. मी त्यांना सांगितलं मी मेलो तरी चालेल, पण हिला घेऊनच जाणार.
त्यांचा. हा हा हा, चला.
तिला घेऊन आलो,
हो, आता
घेऊन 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 आलो तिला.
हो, हा,
कशासाठी माहिती आहे का? एक अडचण आहे.
कुठे हौसतीचा आणला? मी काय म्हणतोय राजानो, मी काय म्हणतोय ते ऐका माझा.
काय ते
हा, आपला कसा असता, पुढचाचा पुढचा आणि पाचचा पाचचा. लगीन तुम्ही म्हणता पण तुमचा जो पोरकटपणा असा पोरकटपणा असा.
कसं आहे, मी मी पहिलं प्रेम केलंय, यात मी नवीन आहे, मागचं पुढे पुढचं मागे होणार.
हा हा, म्हणून हा म्हणून मी तुमका काय सांगतोय, पोरग्या केला लगीन करूचा हा बरोबर असा, पण मोठ्या माणसांचे जे काही रीतिरिवाज असते तुमच्यान झाले नसतले.
काय ते मग म्हणजे काय,
वर दिसला वरसून बरा दिसला काय झाला ना. हा,
म्हणजे वरच्या रंगाला भुलायचं नाही.
शा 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 खंय आपण हो त्या पुढे मी बघते, मी मी सांगलाय तरच लगीन करा.
काय काय करायला काय, ती माझ्या समवेत आली आहे, तिला तुम्ही पाहणार योग्य आहे की नाही ते घेऊन येतो. आजी आजीबाई म्हणते तुम्हाला पाहण्याची इच्छा आहे, तेव्हा असं कर, प्रथम गेल्यानंतर पाय धर, झालं तर झालं.
पाहायचंय मला. आजीबाई नमस्कार.
वर बरा असा. वर बरा म्हणजे कसा,
उगाच पसंत केली हिला,
आवशी बापाशी रीतिरिवाज बरे शिकवलेले होते. मोठ्या माणसाच्या पाया पडायचा म्हणून म्हणतात ना.
म्हणजे संस्कार चांगले आहेत हिच्यावरती,
होय, आऊस बापूस बरे असले तर पोर बरा असता, आवशी बापाशी रीत असली तर पोरा कवरीत असते.
खरंय. पण हिच्या बंधूला रीत नाही कशी.
तो दीर्घ माणूस ना.
बरं, ही चांगली आहे, दिसायला सुंदर आहे.
नमस्कार.
नमस्कार. मी तुला अवचिरच बरा तुका आशीर्वाद दिला, ऐकलं ना तू? भरपूर तुका पैसे अडको गावाने माझा कापाडवर.
काय आजी वेळ लागली तुला?
आजी आजी मी येतो सर.
तू नको.
हो काय सांगतात तिला?
माझ्या बाबा मी सुद्धा बाल माणूस असाय, ता सुद्धा बाल माणूस असाय.
बरोबर आहे.
बाल माणसाची अब्रू माका समजता, मी काय करणारा नाही करता. कापाडवर कर.
अगं पण का आता झालं ना?
राजानो, कधी नाही कधी होकलेचे पाय बघूचे असतात.
काय करतात काय म्हणजे?
पाय जर तिथे सपाट असले तर घराचा सपाट करतात.
हा हा,
पाय जर पोकळ असले तर सगळा बरा असतं. पायाचे पैसे पोकळ असतात.
योग्य तऱ्हेनं नेहमी केलात ते पाय चांगले आहेत, सपाट पायाची नाहीये,
हो हो, सपाट नाही,
चांगले आहेत ना?
बरे बरे बघले पोकळ.
म्हणजे ही लाभदायक आहे.
हा
लग्न झाल्यानंतर ही माझं बरं करणार.
हा, तेव्हा जावा.
पाय चांगले आहेत ना?
होय, अच्छा.
हो.
दिवाकर गावकर, दिवाकर गावकरांनी माका पैसे दिले नाही, तेव्हा त्यांचा बरा कर आणि माझा बरा कर आणि त्यांचा जावा आता तुम्ही माझ्या बरा लगीन करा.
एवढ्यावर समाधान झालं तुमचं? एवढ्यावर समाधान मानलात?
आमचा दादा काय नको.
आजीबाई, आम्ही जाणारच आहोत, पण चार दिवसाची अडचण आहे हो.
तेव्हा काय म्हणता,
हिला जरा इथं ठेवून घेता.
अडचण आणून सांगतो ती माझ्या घरात. राजा मी सांगते काय का, तुमचा बोलण्याचा माझ्या लक्षात येईल सगळा समजलं ना. तेव्हा तुम्ही काय करा, ते का आता घेऊन जावा आणि पाच दिवसांनी माझ्याकडे घेऊन या.
हम्म.
देवाचा घर आहे, देवाचा घर आहे.
अहो असं काय करता, तुम्हाला कळत कसं नाही?
मग काय कळत, पण तुमचा कळत नाही का मी काय करू?
अहो फक्त चारच दिवसाची अडचण आहे,
समजला माका समजलं, आम्ही सुद्धा बाई माणूस मनानच सांगतोय. तुम्ही पाचव्या दिवशी घेऊन यावा आणि मग पंधरा दिवस ठेवला तरी चालेल.
यांना कळत कसं नाही? अहो तसं नव्हे, चार दिवस इथं संरक्षणासाठी इथं ठेवायचं का म्हणतो? इथं जर का बंधू आला, हिच्या प्राप्तीस तो माझ्या राज्यावरती स्वारी केली, हिला घेऊन गेला तर ही मला नाही होईल.
हा.
याच्यासाठी चार दिवस हिला फक्त इथं सांभाळा, पाचव्या दिवशी मी येणार हिला घेऊन जायला.
राजा सोबलाच बाकी. राजानो माका सांगा, त्याचो भाव येऊन तुमका मारीत काहीतरी संकट आणि म्हणून सांगता तुम्ही घरी रवानगी.
हो
भावाक जर समजला आणि भाव होईसो इलो आणि माझी मान मारल्याने धरून धरून
आजीबाई, मला
तुमचे विचार तुम्ही करतात, माझं नाही करीत.
हो असं काय करतात? इथं संरक्षण होण्यासाठी इथं घेऊन आलो, त्याची दिशा भूल होईल, तो माझ्या राज्यावरती स्वारी करेल, पण ही त्या ठिकाणी नसेल, ही तिच्या त्याच्या हाती सापडणार नाही, म्हणून हिला मी इथं घेऊन आलो आहे. चार दिवस हिला सांभाळा.
असा
असं तुम्हाला काय सांगतो, कारण माझ्या बापाचे तुमच्यावरती बरेच उपकार आहेत, खरं ना?
हो. आता तुमच्या बापाची तर नावासाठी ठेवता लागता ठेवतोय त्याची मी तुम्ही काळजी करू नको.
मग
तू जावा तुम्ही, मी त्याका ठेवतो.
हिला तुम्ही ठेवून घेता, पण माझी एक अट आहे.
होय कसली?
ही राजघराण्यात जन्माला आलेली आहे, हिला कशाची कमी नाही.
हा
तेव्हा इथं राहत असताना पंचपक्वान्न आणि सुग्रास भोजन हिला प्रत्येक दिवशी मिळायला हवं. व्यवस्था मी करणार, तुम्ही चिंता करू नका.
हा हा असा असा
व्यवस्था मी करणार, कारण तुमच्या चेहऱ्यावरती मी भाव ओळखतो. हो, उपकार झाले तुमचे, येतो मी.
होय जा.
माझ्या प्रेमासाठी तर तुला राहायला हवंय. राहशील ना? झालं ना? तुझ्या मनासारखं झालं. घाबरतेस कशासाठी?
चार दिवस वाट बघितली
चिंता करू नको. माझ्या प्रेमावरती, तुझ्या प्रेमावरती विश्वास ठेव. हो हो मग येतो मी,
हा हा जावा जावा जावा.
येतो मी.
हा जावा जावा
हो हो, काय ह्याच्यापेक्षा अपेक्षा करू.
जावा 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 जावा.
येतो.
अगो काय तिच्या खुळावला. आमचे काय भाव नाही होते, आमचे भाव नाही होते, आमचा काय प्रेम नाही होता. माझ्या भावाचा आणि तुझा माझा प्रेमच होता अगोदर.
काय
म्हणून असा हा छी.
आजी
अगो म्हातारा म्हणून मी पुढ्यात असत आणि एकामेका भेटताय की तुम्ही सरळ थोडी जाऊ दे.
तुम्ही केलात ते मला काही माहित नाही, पण हे आमचं प्रेम आहे, एकमेकांशिवाय आम्ही राहू शकत नाही.
हा मी सांगतोय ना, माझ्या हो माझ्या माझ्या भावात आणि माझा सुद्धा प्रेम होता समजला ना. दोघांचा प्रेम इतक्या घट होतो, माझ्या भावान तुझी मार पण घाल्या समजलं, पण माका सोडूच नाही होता. आणि तुझ्या हातात असा मिठी मारू गेलं, माझा भाऊ जर मिठी मारू गेलो मी गोगले गावात लांब राहू, लगीन झाल्याशिवाय यायचं नाही. म्हणून तुमचा लगीन काही झाला
तू सांगशील तसं वागेन मी.
बाबा कसं वया
हो, पण एक लक्षात ठेव, चार दिवस माझं संरक्षण तू केलं पाहिजे.
काय मी सांगले त्यांना करतले.
जे मला काही हवंय, पंचपक्वानाचं भोजन मला मिळायला हवं.
हा पंचपा बाबा तुझ्या सांगतोय तुमका मी सांगलंय.
काय बोललात तुम्ही?
मी काय बोललोय, दादानी सांगले की हा काय वयाचा पाठवून देता मला, हांव सांगले.
हो ना, व्यवस्था चांगली आहे तुमच्या झोपडीत.
हो आता काय ह्या बघ ना, ह्या काय चाललं आता बघ.
हे काय मग, हे काय?
हा तो पावसाचा असला काय जरा
चल मग, अगं तुझ्या झोपडीत जरा विश्रांती करू दे मला, भूक लागली आहे मला, भूक लागली.
अरे आता घरात काय असला तर गावताला आणि या सामान ठेवतं.
हा.
आता पंच पकवाना बिकवानाचा काय बोलायचं नाही, भाजी भाकरी काय असा ती खाऊन राहावं. ये.